एवढा मोठा टरबूज, कलिंगड बघू शकता, एवढा मोठा. इथे कापलं बघा, मस्त लाल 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 भडक माल कडक. बघू शकता, मी खाऊन घेते. तर इथे आहे बकरेचं मटण, बघू शकता, अर्धा किलो आणि अर्धा किलो कोंबड्याचं चिकन, गावठी कोंबडा <laughs> बनव. हाय मैत्रिणो, नमस्ते. कसे आहेत? बरे आहेत ना? मी पण बरे आहे आणि माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. बोडकीच दिसते मी आज. कानातले मोठे ना तर काढून ठेवले आणि बाहेर बसले. ओढणी घेऊन आले सरस्वती. कपडे तर बाहेर बसले आज. इथे भात ठेवले बाहेरच, इथे बाहेरच भात ठेवले. बघते, इथे ठेवले मस्त. घरामध्ये जाम गरम करते म्हणून ना सरस्वती. केस गोलाटून बांध, सुट्टे ठेवू नको. तिकडे पण पेटवून दियेला सरस्वती गेले. सर्व कचरं, वारा पण सुटलाय सरस्वती. पाईप लांब ठेव. तर इथे मी भात बनवते, डाळ बनवून ठेवले, फोडणीवर टाकायची आहे. थोडं थोडं कचरा पेटवतेस ना? हो. तर इथे भात ठेवले बाहेर, म्हणजे मस्त हवा येतो आणि घरामध्ये गरम जाम होते. पत्र फित्र घरामध्ये नेऊन ठेव ना, इथे कशाला आता ठेवते. तर बाहेर बनवते आज स्वयंपाक. सरस्वतीचा पप्पा गेले, कोणीतरी येणार आहे त्यांना घेण्यासाठी. आल्यावर मी तुम्हाला दाखवते कोण येणार आहे ते, नंतर दाखवते तुम्हाला मी. सारोक्या झाडावरती बसले ते ओरडतात. कानातलं काढून ठेवलं तर बरं नाही वाटत. बटलं भरलंय, जा भरून घेऊन ये. इथे बघ एक आहे. संध्याकाळी पाणी भरले म्हणजे थंड असते आणि लवकर भरले तर गरम होते म्हणून. सरस्वती आता चालले, इकडे समोरच आहे बोरिंग तिथे.
इकडे पण सरस्वतीने पेटवले आणि गेले पाणी भरायला. बॉटल्या पण सरस्वतीने पेटवल्या, बरण्या पण पेटवल्या. असं काय केलं तुम्ही सरस्वती? बरण्या पण तिने बघा पेटवून टाकल्या. हे बघा, बरणी पण पेटवून टाकले सरस्वतीने. भंगारवाल्याला द्यायला ठेवले असते तर नाही का, बाजू तिच्याकडे साईडला ठेवल्या ना, बाकीच्या पेटवून दिले. हे बघा. इथे भात ठेवले. लसूण साफ करते, डाळ फोडणीवर टाकते म्हणून लसूण साफ करते. आणि पाहुणेरेसाठी काहीतरी भाजी पण बनवायला लागेल ना, त्याच्यासाठी पण मी साफ करून ठेवते. नंतर तुम्हाला भेटते, पहिले साफ करून घेते. तर इथे भात झालं माझे बनवून आणि सरस्वतीच्या पप्पाची वाट बघते मी. सरस्वती पण इकडे आहे. रात्र झाले. इथे सरस्वतीच्या पप्पा.
हाय.
<laughs> इकडे थंडा राहिलाय बाकी, थंड पिऊन घेतला. तिकडे भात बनवून ठेवले, थोड्या वेळाने जेवणार. आणि इथे ठेवले मी आंबा, एकच भेटला मला आंबा आमच्या घरच्या आंब्याला. तर मी कापून घेते आणि खाऊन घेतात आंबा पण ना सरस्वती. सरस्वतीच्या पप्पा तिकडे. इथे भांडी घासते. लहान बहीण माझी काल आले. काल मी बोलले ना कोणतरी पाहुणा येणार आहे, तर ते आले. पण मी काल व्हिडिओ नाही शूट केला, थोडासा केला आणि नंतर मग नाही केला. तर ते आज एक दिवस थांबलेत, उद्याला जाणार. तर आज मी तुम्हाला दाखवणार व्हिडिओ, लास्टपर्यंत नक्की बघा.
हाय. ही घसते मी भांडी. पाहुणे आले ना, तर ते घसायला सांगितले, मग घसते. तेव्हा सांगा खायला देईन, मग घसाय पडतील.
नुसती बोलते ती, चेष्टा करते. आणि पहिले पहिले व्हिडिओमध्ये तुम्ही तिला बघितले असेल. मी त्यांच्या घरी गेलेले, सरस्वती आणि सरस्वतीचे पप्पा.
मला डायलॉग जाम आवडतात ना, त्याच्यामुळं मी बोलते.
तर तिथे ते थोडेसे भांडे आहेत, ते घसते, साफ करते. नंतर बाहेर आले का दाखवते तुम्हाला मी. हाय, तर आता बनवते मी भाजी. माझी बहीण आले लहान, तिच्यासाठी मी आणले भाजी बकऱ्याच, बकऱ्या आणि कोंबडी दोन पण आणले, तर तिच्यासाठी बनवते भाजी. तुम्हाला मी दाखवते कशी बनवते. बकऱ्या आणि कोंबडं दोन आणले, अलग अलग बनवते. बघते भाजी. बहीण खाते का नाही माहिती नाही, पण तिचा नवरा खाता, त्याच्यासाठी आणले थोडंसं. सरस्वतीचे पप्पा पण नाही खात बकऱ्याची भाजी, आणले. जे खात नाही त्यांच्यासाठी कोंबड्या आणि जे खातात त्यांच्यासाठी बकऱ्याची भाजी. इकडे बघू शकता, <laughs> पळाली पळाली. तर मी आता बनवते. तर इथे आहे बकऱ्याचं मटण, बघू शकता, अर्धा किलो ना, अर्धा किलो ना, अर्धा किलो आणि अर्धा किलो कोंबड्याचं चिकन.
गावठी कोंबडा.
गावठी कोंबडा <laughs> बनवते. तर इथे मी शिजत ठेवले, बघू शकता. पाणी थोडंसं शिजेल, नंतर मी सुकं बनवते, बकरीचं आहे.
बकऱ्याचा.
आणि इथे बनवले आई गरम कोंबडीचं आणि हे बकरीचं ठेवले. एवढा मोठा टरबूज, कलिंगड बघू शकता, एवढा मोठा. कापते मी आता. इथे कापलं बघा मस्त.
लाल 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 भडक माल कडक. बघू शकता, मी खाऊन घेते. सरस्वती नाही वाटते खात. तर इथे शिजले, बघू शकता. ठेवले, फोडणीवर टाकते मी आता त्याला. अद्रक लसूण टाकले आणि कांदा टाकते त्याच्यामध्ये आता. कांदा पण भाजून घेते. चमचे वापरले मी, दुसरा घेते. टमाटर घेतले, थोडीशी तिकडे कोथिंबीर पण आहे. आणि पाहुणे रे माझे बसले तिकडे, बाता करतात, गोष्टी चालू आहे त्यांच्या आणि मी इकडे बनवते भाजी. टमाटर टाकून घेतले, मस्त असे झाले. मस्त भाजी बनवून ठेवले इथे. सुकीच बनवले वाटते, सुकी बनवले. इथे आता बनवते मटण भाजी. मस्त मी इथे टाकून घेतले फोडणीवर असे. पलटून घेते त्याला. आई, पडले खालती. पलटून घेते आणि ते शिजवलेले थोडंसं पाणी ते त्याच्यामध्ये ओतून आणि घेते, शिजायला ठेवते. त्याच्यामध्ये कोथिंबीर थोडीशी. तर इथे मस्त असे उकळी आले. थोडंसं त्याच्यामध्ये मी पाणी ओतले, गरम पाणी, आणि शिजायला ठेवते. थोडं पाणी कमी होऊ दे.
इथे थंडा घेऊन बसलात. थाटलीमध्ये भाजी पण चकना. सरस्वती बघा.
हाय.
पुढेच ग्लास मांडते.
हो, मी इथे लाईन लावून ठेवलंय.
कप. आणि हा माझ्यासाठी.
स्प्राईट.
हा त्यांच्यासाठी.
वर धर ना बाई, उचल.
वतात. बघा कशी घेऊन बसले. तिकडे सरस्वतीच्या पप्पा बसले.
पप्पा.
तर झाले आमचं जेवण. ते लाजतात म्हणून जेवताना शूट नाही केले. तर जेवण झाले आमचे आणि सरस्वती पण झोपले बघा कसं. तर व्हिडिओ पसंत आला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Bye bye.